विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील बऱ्याच जणांचा मला एक चांगला अभिप्राय नेहमी मिळत असतो कॉमेंट बॉक्समधून की सर, तुमच्यामुळे आम्ही आता बेसिक इंग्रजी तर इझिली वाचायला शिकलो आहे, पण त्याचबरोबर मोठे मोठे शब्द वाचायला आम्हाला जड जात आहेत, तर त्याच्यावर एखादा व्हिडिओ बनवा किंवा मोठे शब्द वाचत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा ते मोठे शब्द कसे व्यवस्थित वाचता येतील. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो त्याच्यासाठीच आहे की मोठ्या शब्दांना तुम्ही कशी फोड करू शकता आणि तुम्ही एक्झॅक्टली स्पीडमध्ये कसं वाचू शकता. सो फळ्यावर तुम्हाला काही मोठे शब्द दिसत आहेत. एक गोष्ट मी जरूर सांगेन की मोठे शब्द म्हणजे कठीण शब्द नसतात. तुम्हाला फक्त ती गोष्ट समजायला पाहिजे की नेमकं एक्झॅक्टली आपल्याला कुठपर्यंत जाऊन थांबायचं आहे. जसं तर हा शब्द आहे, तुम्ही वाचू शकता. आता तुम्हाला वाचताना थोडीशी गडबड होऊ शकते, पण मी जेव्हा तुम्हाला अंडरलाईन करून देईन त्यावेळी तुम्हाला ते खूप इझी जाईल. आत्ता हा शब्द वाचा, तर तुम्ही हा इन वाचला असेल, बरोबर. AU म्हणजे ऑ, इन ऑ, गला यू लागलाय, सो तुम्ही त्याला ग पण म्हणू शकता किंवा ग्यू सुद्धा. सो कारण एक लॉंग साऊंड असतो, इन ऑ ग्यू. रे, काही जण म्हणतील सर रॅ नाही वाचलं है ना, पण जनरली सफिक्सच्या अगोदरचा NAME किंवा कुठलाही साऊंड हा लॉंग साऊंडमध्ये वाचायचा. रे आणि हा सफिक्स आहे. सो I am sure तुम्ही इनऑग्युरेशन असं वाचला असेल हा शब्द, इनऑग्युरेशन. Very good. आता पुढचा शब्द बघा. आता हा शब्द वाचून घ्या. ओके, ठीक आहे, तुम्ही हा शब्द वाचला असेल. आता मी अंडरलाईन करतोय आणि आत्ता वाचा. येस, हा तुम्ही काय वाचलाय? येस, इम. हा काय वाचला? येस, प्ले, इम्प्ले. हा शब्द तुम्ही काय वाचला? येस, मे आणि हा न, मेन, इम्प्लेमेन. आता टला ए लागला, तुम्ही काय वाचणार? टे आणि हा शन. सो आत्ता हा शब्द तुम्ही काय वाचला? कंप्लीट करा, इम्प्लेमेंटेशन. सिम्पल. सो जरी खूप मोठा शब्द वाटतोय तुम्हाला तरी पण आरामात वाचला की तुम्हाला इझिली वाचता येईल. आता हा शब्द बघा. येस, येस, आता इथे थोडंसं बघा, इम इम फॅ, ओके, इम्फॅ आणि हा सिस, सी आणि हा स, आणि शेवटचा ED हा ड सारखा बोलायचा असतो. इम्फॅसिस्ट, इम्फॅसिस्ट. लक्षात आलं का? हां, काही जण असं म्हणतात की सर इथे मॅजिक ई आहे, मग हा इम्फॅसायसिस का नाही वाचला, बरोबर? सो ॲक्च्युली ओरिजिनल स्पेलिंग जी आहे ती इथपर्यंत स्टॉप होते. हा ED जो आहे ना, हा पास्ट फॉर्म त्याचा करण्यासाठी यूज केलेला आहे. सो जेव्हा ED लागतं तेव्हा आपण फक्त ड म्हणायचं, जसं की इम्फॅसिस आणि त्याला ड, इम्फॅसिस्ट. लक्षात आलं का? सो इम्फॅसिसेड वगैरे असं वाचायचं नाही, बरीच मुलं ही चूक करतात. Next word. Yes, ॲ, हा क, त्याला you, ॲक्यू. सो नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक स्वराचे दोन साऊंड असतात, एक शॉर्ट साऊंड आहे, एक लॉंग साऊंड. इथे हा लॉंग साऊंड आहे, ॲक्यू. मला यू लागला, म्यू, ॲक्यू म्यू. पुन्हा इथे ले अँड शन. आता हा शब्द एकत्र वाचायचा प्रयत्न करा. ॲक्युम्युलेशन, ॲक्युम्युलेशन. सोपं आहे, व्हेरी गुड. नेक्स्ट वर्ड तुम्ही एकदा वाचून घ्या. ओके, आता मी अंडरलाईन करतोय आणि वाचायचा प्रयत्न करा. आता तुम्ही म्हणणार की सर शेवटी एवढ्या मोठ्याला अंडरलाईन का केली, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ENC हा सफिक्स आहे, बरोबर? आणि त्या ENCला आपण अंस म्हणतो. त्याच्यासाठी स्वतः हा शब्द तुम्ही काय झाला, इन, टलाई लागला टे, इंटे, लला आय म्हणजे वेलांटी, इंटेली, आणि हा ज त्याला अंस लागला जन्स. आता तुमच्यातले काही जण म्हणतील सर ह्याला ग म्हणता येणार नाही का, नाही का? सो जी म्हणजे ग आम्ही म्हणतो, पण शक्यतो जीला ई लागला की नाही, EIY आपली त्रिमूर्ती आहे, त्यावेळी जीचं सॉफ्ट साऊंड काढा, ज. सो इंटेली ज आणि अंस म्हणजे जन्स, इंटेलिजन्स. सोपं आहे. पुढच्या शब्दाकडे वळूया, वाचा.
आता वाचा. येस, को लॅ बला ओ लागला बो रे आणि शन, कोलॅबोरेशन. सोपं आहे की नाही? Collaboration, collaboration. Next word. जेव्हा तुम्ही पाठीमागे मी एवढे मोठे शब्द देतो, तुम्ही म्हणणार सर असं का करता? कारण ते सफिक्स आहे आणि सफिक्सला तुम्हाला तेच वाचावं लागेल जे आपलं ठरलं आहे. जसं आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? मे री टो, मेरिटो क्रसी. Okay, और meritocracy, you can say meritocracy. आता जेव्हा तुम्ही कधीही ACY असं बघता, ब्युरोक्रसी, क्रसी हा एक सफिक्स आहे ज्याचा अर्थ शाही असं होतं, जसं आपण लोकशाही, राजेशाही असं मराठीत म्हणतो. सो क्रसी हा सफिक्स तुम्ही पाठांतर केला पाहिजे. So meritocracy, meritocracy. Next word. Yes, आता खूप मोठा शब्द वाटतोय, बट आता हा शब्द वाचायचा प्रयत्न करा. येस, आरला ई लागला, तुमच्यातले बरेच जण रे म्हणतात, पण तुम्हाला माहिती आहे की आपण त्याला री सुद्धा म्हणतो. सो रिस पला ओपा न, रिस्पॉन, रिस्पॉन सी, रिस्पॉन्सी, बी ली टी, कारण सगळीकडे I I आहे. सो रिस्पॉन्सिबिलिटी, रिस्पॉन्सिबिलिटी आणि शेवटचा ES म्हणजे स. जेव्हा शेवटचं हे एस किंवा ES लागतो तो स असतो, जसं की रिस्पॉन्सिबिलिटीज. आता एकदाच तुम्ही म्हणायचा प्रयत्न करा म्हणजे तुम्हाला कळेल, रिस्पॉन्सिबिलिटीज. ओके, हा जो स आहे तो थोडंसं जेव्हा स्ट्रेस करतो आपण ज सारखा तुम्ही म्हणू शकता, रिस्पॉन्सिबिलिटीज. ओके, थोडासा स्ट्रेस देऊन. Next word.
येस, हा शब्द तुम्ही काय वाचलाय? लेटर प्रॉ ड क, प्रॉडक्ट टी. आता इथे एक गंमत काय की हा जो क आहे तो पूर्ण उच्चारायचा नाही, जसं की प्रॉडक्टी असं नाही आहे, क हा शॉर्ट करा, प्रॉडक्टी, प्रॉडक्टी. व्ही और व्ही आणि शेवटचा वाय नेहमी आपण वेलांटीसारखा वापर. प्रॉडक्टिव्हिटी, प्रॉडक्टिव्हिटी. I hope तुम्ही शब्द बरोबर वाचलेत. पुढचा शब्द, येस, आता हा शब्द वाचा. अन, ए आय म्हणजे मात्रा असतो, फे आणि हा र, पण तुम्हाला माहिती आहे की आपण र बोलायच्या अगोदर एक अ तिथे टाकतो. सो हा शब्द होईल फेअर, अनफेअर, आणि हा सफिक्स आहे त्याला आपण म्हणतो नेस, अनफेअरनेस. सो काय कसं वाटले मोठे शब्द वाचण्याची ही ट्रिक? सो ॲक्च्युली ना मोठे शब्द कठीण नसतातच, फक्त मोठ्या शब्दांना आपल्याला तोडता आलं पाहिजे आणि थोडी जास्त प्रॅक्टिस केली, तुमचं बेसिक नॉलेज सुधारलं की मोठे मोठे शब्द तुम्हाला इझिली वाचता येतील. अर्थात आपले व्हिडिओजसुद्धा याच्यावर बरेचसे आहेत, तुम्ही व्हिडिओज फॉलो करा, माझे ऑनलाईन क्लासेस आहेत ते तुम्ही जॉईन करू शकताय आणि तुमचं जे इंग्रजी आहे ते अजून डेव्हलप करू शकताय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि जाताना जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा. धन्यवाद.